तर काल रात्री उशिरा हिंदी भाषेसंदर्भातला हा नवा शासन निर्णय जारी करण्यात आला आणि त्यानंतर आज सकाळी आता Raj Thackeray पत्रकार परिषद घेत आहेत. साधारणपणे सकाळी 11:30 वाजता ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. Raj Thackeray काय बोलणार याकडे या पत्रकार परिषदेमध्ये लक्ष असेलच. हिंदी भाषा सक्तीच्या नव्या शासन निर्णयाबाबत Raj Thackeray नेमकी काय भूमिका घेणार, मराठीचा मुद्दा तर आहेच, मात्र सोबतच उद्धव ठाकरेंसोबत युतीबाबतची जी काही चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे याबाबत Raj Thackeray जाहीरपणानं काही बोलणार का याकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी जोडले जात आहेत. मनोज कुलकर्णी सध्या आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मनोज, तुम्ही शिवतीर्थाच्या बाहेर आहात, Raj Thackeray यांच्या निवासस्थानाच्या बाहेर आहात. Raj Thackeray यांच्या पत्रकार परिषदेमध्ये वेगवेगळे मुद्दे आज खरं तर अपेक्षित आहे. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा हिंदी भाषा सक्तीच्या या नव्या शासन निर्णयासंदर्भात मनसे काही आक्रमक भूमिका घेणार आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचा कुतूहलाचा औत्सुक्याचा जो मुद्दा आहे तो म्हणजे उद्धव ठाकरेंच्या युतीबाबत Raj Thackeray आज जाहीरपणे काही बोलू शकतील का?
अगदी बरोबर आहे. आज मनसेचे जे तीन कार्यक्रम आहे, एक आहे तो श्रम मंत्रालयाचं जे कार्यालय आहे चुनाभट्टी येथे, इथे शिवसेना आणि मनसे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसे एकत्र आंदोलन करणार आहे. जे विमानतळावर काम करणारे कर्मचारी आहेत त्यांच्या संदर्भातलं हे आंदोलन आहे आणि एकत्रितपणे ते आंदोलन करणार आहे. त्यानंतर सकाळी 10:30 ते 11 वाजेच्या सुमारास मनसेच्या मुंबईतील नेत्यांनी बैठक बोलावलेली आहे पदाधिकाऱ्यांसोबतची, ती बैठकसुद्धा होणार आहे आणि त्या बैठकीत जो कार्य अहवाल आहे तो जे ज्या ज्या समितीचे अध्यक्ष होते, पदाधिकारी होते, ते तो कार्य अहवाल जो आहे तो त्यांना सोपवणार आहेत आणि नंतर जे नेते आहेत म्हणजे बाळा नांदगावकर असतील, त्याचबरोबर सरदेसाई असतील, यांना सोपवल्या जाईल आणि ते राज ठाकरेकडे सोपवणार आहे. त्यानंतर 11:30 वाजता Raj Thackeray यांनी पत्रकार परिषद बोलावलेली आहे आणि विषय तोच असणार आहे जो आतापर्यंतचा धसास लावण्याचा प्रयत्न केला होता, तो म्हणजे हिंदी भाषा अनिवार्यतेचा, आणि त्याच अनुषंगाने Raj Thackeray हे बोलणार आहेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नव्हे तर ते बोलतीलच, कारण शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा सांगितलं होतं की हिंदी भाषा जी आहे ती अनिवार्य नसणार आहे, परंतु जेव्हा काल रात्री हा उशिरा GR निघालेला आहे त्या अनुषंगाने Raj Thackeray यावर बोलणारच आहे.
नक्की नक्की
त्याचबरोबर मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची युती होणार का हा प्रश्न सुद्धा विचारला जाणार आहे. परंतु या प्रश्नाला Raj Thackeray कशा प्रकारे उत्तर देतात की पहिल्यासारखंच की अजून तो आमचा विषय आहे तो नंतर बोलूया किंवा नंतर सांगितलं जाईल हे सांगतात, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्की
परंतु आताचा जो विषय असणार आहे तो हिंदी भाषे अनिवार्यतेचा आणि त्यावर कशा प्रकारे मनसे आंदोलन करणार आहे किंवा काय आहे यावर Raj Thackeray भाष्य करण्याची सर्वात मोठी शक्यता आहे.
नक्कीच नक्कीच. त्याच्यामुळे मनोज, आजची Raj Thackeray यांची पत्रकार परिषद Raj Thackeray यांची भूमिका पुढे घेऊन येणारी असेल, त्याच्यामुळे ही पत्रकार परिषद वादळी ठरते का याकडे तुम्ही देखील लक्ष ठेवा.
मनसे.
धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.
Zee 24 Taas.